नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण NMMS परीक्षेसाठी गणितावर आधारित जे काही प्रश्न आहेत संख्यांवर आधारित, त्यामध्ये सुसंगत पद ओळखणे याची काल आपण काय घेतलेली आहेत, उदाहरणं घेतलेली आहेत. आता त्यामध्ये सुसंगत पद ओळखणे यामध्ये आपण तीन संख्या आपल्याला दिलेल्या होत्या आणि त्या तीन संख्यांनंतर ती जी चौथी संख्या आहे ती आपण कशी मिळवली, तर पहिल्या ज्या संख्या दिलेल्या आहेत त्यामध्ये कोणता सिक्वेन्स आहे किंवा नियम वापरलेला आहे तोच नियम चौथ्या संख्येला आहे का, ते पर्यायामधील दिलेले जे काही चार पर्याय आहेत त्यापैकी एका संख्येला लागू होतो आणि तेच पद काय होणार आहे, चौथं पद होणार आहे. अशा पद्धतीनं आपण सुसंगत संख्या शोधलेली आहे. आता आज आपण काय करणार आहोत, दिलेल्या ज्या संख्या आहेत, चार संख्या म्हणजे चार पर्याय दिलेले असतील, त्यापैकी विसंगत संख्या कोणती आहे. विसंगत याचा अर्थ काय, गटाशी न जुळणारी संख्या. त्यामध्ये जे काही नियम दिलेले आहेत एका कुठल्या तरी संख्येला तो नियम लागू होणार नाही, म्हणजेच ती काय असणार आहे, विसंगत संख्या असणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे, आपण विज्ञानामध्ये सुद्धा गटात न बसणारा शब्द ओळखतो. समजा एका <clears throat> प्रश्नामध्ये पुस्तक, पेन, वही आणि बादली असं दिलं असेल तर पुस्तक, पेन, वही हे शालेय साहित्य झालं आणि बादली हे काही शालेय साहित्य नाही, त्याच्यामुळं तो गटात न बसणारा शब्द होईल. अशा पद्धतीनं संख्यांमध्ये सुद्धा आहे की संख्यांमध्ये ज्या चार संख्या दिलेल्या आहेत त्या चारही संख्यांमधला आपल्याला विसंगत पद ओळखायचं आहे. तर आपल्याला यासाठी आधी आपल्याला मूळ संख्या माहिती असणं गरजेचं आहे. आता मूळ संख्या म्हणजे कोणत्या, ज्या संख्यांना कोणत्याही संख्येने भाग जात नाही, फक्त एक आणि ती स्वतः संख्या आहे. म्हणजे समजा आपण 5 ही संख्या घेतली तर 5ला 5 पेक्षा दुसऱ्या संख्येने भाग जात नाही, त्यामुळं 5 ही काय झाली, मूळ संख्या झाली. 3 ही सुद्धा मूळ संख्या झाली, 7 ही सुद्धा मूळ संख्या झाली. तुम्ही जर 9 घेतलं तर 9 ही विषम आहे पण ती मूळ नाही आहे, का तर 9 ही संख्या 3च्या पाड्यात पण आहे आणि 9च्या पाड्यात सुद्धा आहे, त्यामुळं 9 ही संयुक्त संख्या झाली. तर आपल्याला असे ह्या संख्यांचे प्रकार माहिती असणं गरजेचं आहे की मूळ संख्या कोणत्या, संयुक्त संख्या कोणत्या, भाग जाणाऱ्या, भाग न जाणाऱ्या, अशा सगळ्या संख्या आपल्याला माहिती पाहिजेत. त्याचबरोबर तुम्हाला मी काल सांगितलं की वर्ग एका वहीमध्ये लिहून रोज वाचायचा आहे, घन लिहून वाचायचे आहेत, म्हणजे आपल्याला पटकन संख्या आठवतात की कुठल्या घनाजवळ एखादी संख्या आहे का, कुठल्या एखाद्या संख्येचं वर्गमूळ आहे का, अशा पद्धतीनं आपल्याला त्याचा शोध घेता येतो. आता पहा, याच्यामध्ये आपण पहिलं उदाहरण बघूया. इथं 350, 130, 520, 740 असे चार संख्या दिलेल्या आहेत. आता या चार संख्यांमधलं आपल्याला विसंगत पद ओळखायचं आहे, याचा अर्थ जे आपल्या या तिन्हीला जुळत नाही असं आपल्याला पद शोधायचं आहे.
आता काय करता येईल बरं? जर मूळ संख्या बघायचं म्हणलं तर शेवटी शून्य आहे. शेवटी शून्य असणाऱ्या संख्येनं 2नी भाग जातो, 5नी भाग जातो, म्हणजे या काही मूळ संख्या नाही आहे. म्हणजे आपल्याला पुढचा नियम शोधावा लागेल काहीतरी. आता आपण बघूया यांचे सगळ्यांचे गुणाकार करून बघू किंवा बेरीज करून बघूया. जर 5 त्रिक 15 झाले, इथं काही 15 होत नाही, त्यामुळं गुणाकार पण आपल्याला चालणार नाही. इथं करून बेरीज करून बघूया. 5 आणि 3 8 झाले, इथं 3 आणि 1 4 होतंय, इथं 7 होतंय, इथं 11 होतंय, म्हणजे बेरजेचा नियम सुद्धा लागू होणार नाही. मग आता या ठिकाणी काय करावं बरं? घनाचं जुळतंय का बघूया काही. ह्या कुठल्याही संख्या वर्ग संख्या नाही आहे, त्यामुळे वर्गाचा काही आपल्याला इथं नियम लावता येणार नाही. मग आपण असं बघूया की 350 ही संख्या आहे, 130 ही संख्या आहे, तसंच 350च्या जवळचा घन कुठला आहे का आपण बघूया. आता 350च्या जवळचा कुठला आहे? 343 हा घन आहे पहा. आणि 343 मध्ये किती मिळवल्यावर 350 होतात? तर 7 मिळवल्यावर होतात. याचा अर्थ 343 हा काय झाला? 7चा घन झाला. म्हणजे 7चा घन अधिक 7 म्हणजे एका संख्येचा घन, त्यात त्याचं घनमूळ मिळवलं की ही संख्या येते. हा आपल्याला एक नियम मिळाला इथं. तसं इथं सुद्धा लागू होतंय का पाहूया. आता 130च्या जवळचा घन कुठला आहे? तर 125 आहे पहा. म्हणजे 5चा वर्ग 25, 25ला 5 गुणलं तर परत 125 आले. म्हणजे आपण इथं 5चा घन दिला 125, त्यामध्येच 5 मिळवले तर काय येतं? 130 ही संख्या आपल्याला मिळते. म्हणजे नियम दुसऱ्या संख्येला लागू झाला. तिसऱ्या संख्येला बघूया. 520चा जवळचा घन कुठला आहे? घनपाठ असल्याशिवाय तरी गणित येणार नाही, त्यामुळं 520च्या जवळचा घन कुठला आहे? तर 512 आहे पहा. 512 मध्ये किती मिळवावेत म्हणजे आपल्याला 520 मिळतील, तर 8 मिळवावेत. तर 8 मिळवावेत म्हणजे 512 हा काय झाला? 8चा घन झाला. इथं सुद्धा नियम लागू झाला. आता 740 जे आहे त्याच्या जवळचा घन जो आहे तो 729 आहे पहा. 729 आहे. आता 729 म्हटल्यानंतर याच्यामध्ये किती मिळवावेत? आता 729 हा 9चा घन आहे पहा. मग याच्यामध्ये 9च मिळवायला लागतील. 9 मिळवले तर काय होणार आहे? 740 येणार नाहीत. त्यामुळं ही जी संख्या आहे ती गटात न बसणारी संख्या आहे. म्हणजे ही काय आहे? विसंगत संख्या आहे. म्हणजे पर्याय क्रमांक काय आहे? 4 हे त्याचं उत्तर. म्हणजे आपल्याला असं जर आपल्याला आठवलं, घन पटपट आठवले तर आपल्याला नक्कीच अशी गणितं सुटू शकतात पटकन. आता हे पहिलं उदाहरण झालं. इथं आपण घनाचा नियम लावला, घनामध्ये त्याचं घनमूळ काय केलं? मिळवलं. आता दुसरं बघूया या ठिकाणी परत 350 आलंय पहा.
आता हाच नियम याला लागू होणार नाही. मग आता 350 इथं पण आला. आता इथं 2133 मोठी संख्या आली, इथं 144 आलं, इथं 225 आली. आता थोडंसं आपण बघितलं तर असं वाटतं की 144 हा वर्ग आहे, 225 हा सुद्धा वर्ग आहे, 12चा वर्ग 144, 15चा वर्ग 225 वर्ग आहे, पण 2133 हा कुणाचा वर्ग नाही आहे. का तर शेवटी 3 असणारी संख्या वर्ग नसतेच कधीच. नंतर हा 0 आहे पहा, 350 हा सुद्धा कुणाचा वर्ग नाही आहे. म्हणजे वर्ग हे काही जे काही त्याच्यामध्ये आपण लावणार होतो ते त्यामध्ये लागू होणार नाही. मग आता काय करायचंय पहा, इथं काय करूया, आता बेरीज करून बघूया. 5 आणि 3 8, इथं तर बेरीज जास्तच होणार आहे, मग त्यामुळे इथं तर 4 आणि 4 8 आणि 1 9 झाले, तर बेरीज समान येणार नाही. मग काय करता येईल बरं आता इथं या ठिकाणी? मग आपण असं करूया की ह्याला कशाने भाग जातोय का बघूया. सगळ्या संख्यांना एकाच संख्येने भाग जात असेल तर तो नियम आपल्याला लावता येईल. मग ह्याला तिन्ही भाग जातोय का बघूया. 3 एके 3 झाले, नंतर इथं किती राहिलंय 3 3, परत 3 एके 3 झाले आणि इथं 2 राहिले, इथं 3 आणि भाग जात नाही. आता इथं बघूया, 3 सत्ते 21 झाले, शून्याचा भाग लागला इथं, परत 3 एके 3, 3 एके 3, असं करायचं का? भागाकार करता येत असेल तर हे येणार आहे, लक्षात घ्या. मग आता इथं काय होणार आहे, 3 सत्ते 21, 3 एके 3, 3 एके 3. आता इथं 3 आणि भाग जातोय का बघूया. किती ना भागलाय, 3 चौक 12, 2 राहिले, 3 8 24, इथं भाग गेला. इथं 3 सत्ते 21 राहिलाय, 3 पाची 15. म्हणजे या तिन्ही संख्यांना 3 भाग गेला, याला मात्र 3 भाग गेला नाही. याचा अर्थ पर्याय क्रमांक काय झाला, 1. आता पुढचं उदाहरण बघा. आता इथं 3 भाग घालवणे, निशेष भाग जाणे हा नियम आपण या ठिकाणी लावला. आता पुढचा नियम बघा या ठिकाणी काय असू शकतो. 9678 एवढी मोठी संख्या दिली, 3142, 5698, 3452 एवढ्या मोठ्या संख्या दिलेल्या आहेत. आता त्याचे वर्ग घन किती अवघड आहे सांगा. मग आपण थोडंसं काहीतरी वेगळं डोकं लावून बघूया या ठिकाणी. आपल्याला असं वाटतं की इथं 6 नंतर 7 आहे, 7 नंतर 8 आहे, 8 नंतर 9 आहे, म्हणजे ओळीनं संख्या आहेत. इथं 1 2 3 4, इथं पण ओळीनं संख्या आल्या. इथं 6 नंतर 7 नाही आहे पण 8 आहे. मग 5 5 6 7 पाहिजे होतं, नाहीच आहे. त्याच्यानंतर इथं बघूया 2 3 4 5, इथं ओळीनं आहे, म्हणजे ह्या ठिकाणी 5नी सुरुवात केली, 5 6 7 नाही आहे, ओळीनं नाही आहे, म्हणजे 3 हा पर्याय इथं लागू झाला. याचा अर्थ आपल्याला विचार करताना किती वेगळा विचार झाला पहा. या ठिकाणी आपण क्रमाने येणाऱ्या संख्या घेतल्या आणि त्या कशाही मांडल्या आणि एक संख्या तयार केली. 4 संख्या काय केल्या, प्रत्येक ठिकाणी निवडल्या क्रमाने येणाऱ्या आणि त्या मांडल्या. त्यापासून काय तयार झालेले संख्या तयार झाल्या आणि ज्यामध्ये क्रमाने येणारी संख्या नाही आहे तो काय झाला, विसंगत पद म्हणून आपण तिथं पर्याय निवडला. पहा आता हे झालं तिसरं उदाहरण. आता चौथ्यामध्ये बघू. 49, 57, 81, 79. पहा जरा लहान आकडे बघितल्यावर बरं वाटतं. परत इथं 49 हा वर्ग आहे, 81 हा 9चा वर्ग आहे, पण 57 आणि 79 काय वर्ग नाही, त्यामुळे वर्गाचा नियम लागू होत नाही. बेरीज करून बघूया, 4 आणि 9, 9 आणि 4 13 झाले, इथं 5 आणि 7 मात्र 12 झाले, इथं तर 9 झाले, त्यामुळे समान बेरीज पण येत नाही आहे, त्यामुळे बेरीजचा नियम पण इथं लागू होत नाही. मग आता काय करूया बरं या ठिकाणी थोडंसं निरीक्षण करूया. तुम्हाला असं दिसेल की 49ला 7नी भाग जातो, 57ला सुद्धा भाग जातो, 81ला सुद्धा भाग जातो, बरोबर. 9 9 81, 27 त्रिका 81 भाग जातो. 79 कुठल्या पाड्यात आहेत असं तर नाही आहे, त्यामुळे 79 ही जी संख्या आहे त्याला भाग जात नाही, म्हणजे ती काय आहे, मूळ संख्या आहे. पहा ती मूळ संख्या आहे ज्याला कुठल्या संख्येने भाग जात नाही. म्हणजे इथं जो नियम वापरलेला आहे तो कोणता आहे, ज्या मूळ संख्या आहेत आणि संयुक्त संख्या आहेत, ज्या संख्यांना भाग जातो त्या संयुक्त संख्या आणि ज्याला कशानेच भाग जात नाही त्या मूळ संख्या. मग मूळ संख्या म्हणून आपण काय केलं, हे चौथं पद निवडलं आणि 4 हा त्याचा पर्याय उत्तर झालं. आता पुन्हा आलेल्या अपूर्णांकाचं उदाहरण, अंश आणि छेद काल पण केलेले सुसंगत पदासाठी. आता तिथं काय काय लावू शकतो आपण, 98 छेद 112. तर थोडंसं असं विचार करू, अपूर्णांक म्हणजे भागाकार, मग भाग घालून बघायचं का आपण, बघूया आपण एकाच पाड्यात या दोन्ही संख्या आहेत का. 98 आणि 112 कुठल्या पाड्यात आहेत थोडंसं आठवा, म्हणजे तुम्हाला पण ते करता येईल. 98 आणि 112 कुठल्या पाड्यात आहेत बघा. 133 154 एकाच पाड्यात आहेत का बघायला पाहिजे. 119 136 आहेत का बघायला पाहिजे. 154 176 आहेत का बघायला पाहिजे. मग आता पाढे पाठ असल्याशिवाय हे गणित येणार नाही, त्यासाठी पाढे सुद्धा पाठ असायला पाहिजे. म्हणजे गणिताचा जो पाया आहे तो मुख्य कशावर आधारित आहे, पाढ्यांवर आधारित आहे. त्यामुळे पाढे सगळ्यांचे पाठ असायला पाहिजे आणि आदले मधले सुद्धा असं विचारल्यानंतर यायला पाहिजे, तेव्हा हे पटकन आठवत असतं. नाहीतर काय अख्खा पाढा आपण म्हणत बसणार नाही. ज्यावेळी सराव होतो आपल्या पाढे म्हणण्याचा त्यावेळी आपल्याला संख्या पटपट त्या पाढ्यामधल्या दिसत असतात बघा. मग आता काय करूया आपण, बघा भाग घालूया आपण, कशाने कशाला भाग जातोय बघा.
14ने भाग जातोय का बघा, 14 सत्ते आणि 14 आठे, इथं 14ने भाग गेला. त्याच्यानंतर 133 आणि 154 कुठल्या पाड्यात आहेत का बघायचं, एकाच पाड्यात मात्र असायला पाहिजे. 22च्या पाड्यात 154 आहेत पण 133 नाही आहेत. आता इथं बघूया कशाने भाग जातोय. 119 आणि 136 कशाने भाग जाईल पहा. 119 आणि 136 कुठल्या पाड्यात आहेत बघा, 17 सत्ते आणि 17 आठे. त्याच्यानंतर 154 22च्या पाड्यात आहेत असं मी म्हटलं, मग 22च्या पाड्यात 154 पण आहेत आणि 176 पण आहेत. मग आता राहिला पर्याय कुठला, 2, म्हणजे पर्याय 2 उरलं. या एकाच पाड्यामध्ये 133 आणि 154 नाही. बघा भाग घालवून बघितल्यानंतर तुम्हाला बरोबर पद सापडेल. आता पुढचं बघूया, 20 30, 16 24, 14 22, 12 18. आता हे तर काही धड वर्गही नाही आहेत आणि सगळ्या संख्या सम पण दिसत आहेत. 20 30 सम आहे, 16 24 सम आहेत. आता काय करावं लागेल, 20 आणि 30 मधला फरक किती आहे, 10. 16 आणि 24 मधला फरक 8च आहे, त्यामुळं तो नियम पण लागू होणार नाही, समान येणार नाही. 14 आणि 22, 12 आणि 6 18, त्यामुळे सगळीकडे फरक पण समान येत नाही आहे. त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, थोडा वेगळा विचार करावा लागेल. 20 आणि 30, आता 20 ही संख्या कशा कशांचा गुणाकार करून येऊ शकते ते बघूया. 20 म्हणजे काय, 5 चोक 20, 5 ने गुणला 4 आला तर, पण 30 तसं येऊ शकत नाही, 5 सक 30 येऊ शकतंय, 5 सक 30, 5 चोक 20 असं होऊ शकतंय. 18ला 5 गुण 5 ने गुणून 16 येत नाही, 5 ने गुणून 24 येत नाही, त्यामुळे 5चं इथं काही चालणार नाही. मग आता राहिलं काय, अजून 20 कसे येऊ शकतात, 10 दोन्ही 20 येऊ शकतात. मग बघूया आपल्याला इथं 20 ते 30 मध्ये 10 गुणिले 2 केल्यावर 20 येईल आणि 10 गुणिले 3 केल्यावर 30 येईल. म्हणजे हा 10 आकडा महत्त्वाचा आहे नियम करण्यासाठी. तसंच 16 आणि 24, याचा अर्थ इथलं इथली संख्या काय पाहिजे, सेम पाहिजे. तसंच इथं पण होत आहे का बघूया. 16 कशा कशाचा गुणाकार करून 16 येईल आणि त्यातला एक आकडा इथं असायला पाहिजे 24 साठी. तर काय करायला पाहिजे, 4 चोक 16 येईल आणि 4 सख्ख 24 येईल, म्हणजे हा 4 हा आकडा दोन्हीकडं आलेला आहे. आता 14 आणि 22 बघा, 14 आणि 22 मध्ये काय करू शकतो आपण, गुणाकार 7 दोन्ही 14च करू शकतो किंवा बेसाठी 14च करू शकतो. तसं इथं 11 दोन्ही 22 करू शकतो.
तसं 12 आणि 18 बघा, 12 आणि 18 बघा, साई दोन्ही 12 आणि साई त्रिक 18. आता सांगा याच्यामध्ये कोणती संख्या विसंगत आहे, मग आपल्याला ठरवता येईल की यामध्ये काय विसंगत आहे. इथं कसं आहे, कुठल्या तरी संख्येची दुप्पट आपल्याला करत असताना इथं 10 दोन्ही 20, 10ची दुप्पट केली, 10ची तिप्पट केली, इथं 4ची चौपट केली, 4ची सहापट केली, इथं 7ची दुप्पट केली, इथं 11ची दुप्पट केली. त्यामुळं हा पर्याय काय झाला, चुकीचा झाला. म्हणून पर्याय क्रमांक काय होणार आहे 3, हे त्याचं उत्तर झालं. म्हणजे आपल्याला विचार करत असताना किती वेगळा विचार करावा लागणार आहे, तरच ही उदाहरणं व्यवस्थित सोडवता येतील. आता पहा यामध्ये आपण काय काय शिकलो. 350 दोन्ही वेळा आलेलं होतं, पण या 350ला आपण घनाचा नियम वापरला. या ठिकाणी घनाचं घनमूळ त्याच्यामध्ये मिळवलं. या ठिकाणी मात्र आपण काय केलं पहा, भाग घालून बघितला, तीनाने भाग जाणाऱ्या सगळ्या संख्या आहेत, एक संख्या तीनाने भाग जात नाही म्हणून तो विसंगत धरला. त्याच्यानंतर हा एवढ्या मोठ्या संख्या होत्या, आपण काय केलं, क्रमाने येणाऱ्या आहेत का हा एक आपण तपासून पाहिलं. त्याच्यानंतर 49, 57 या ज्या संख्या आहेत त्यातली 79 संख्या मूळ संख्या नाही आहे हे असं शोधून काढलं. नंतर अपूर्णांक जे दिलेले आहेत व्यवहार्य अपूर्णांक, त्यामध्ये काय केलं आपण भाग घालून बघितला, एकाच पाड्याने अंश आणि छेदाला भाग जात असेल तर ती संख्या आपण सुसंगत धरली आणि ज्याला भाग जात नाही ती विसंगत धरली. नंतर 20 आणि 30, 16 आणि 24 यामध्ये दुप्पट केल्यानंतर 14 आणि 22 याच्यामध्ये थोडी विसंगती आढळली, म्हणून काय झालं की हे पद विसंगत ठरलं. तिसरा पर्याय यासाठी आपण घेतलेला आहे. अशा पद्धतीनं आपल्याला वेगवेगळे नियम तयार करत, शोधून काढत आपल्याला ही उदाहरणं सोडवायची आहेत आणि नक्कीच आपल्याला चांगलं यश मिळेल असा अभ्यास करायचा आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून पुढच्या प्रकारचे वर्णमालावरचे आधारित किंवा संख्यांवर आधारित अशी उदाहरणं घेत राहूया. धन्यवाद.